नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. जरा कुठे ट्रम्प सरकारचं आणि मोदी सरकारचं बऱ्यापैकी सूत जुळतंय असं एक चित्र तयार झालंय. मी बऱ्यापैकी म्हणते, अजूनही सगळे मुद्दे काय अगदी फार ट्रम्प मोदींच्या प्रेमात पडलेत किंवा मोदी ट्रम्पच्या प्रेमात पडलेत, गळाभेटी होत आहेत अशातला भाग नाहीये. पण मोदी सरकारला कोणीतरी धारेवर धरत नाहीये. कसा बायडेननी असा दोर कसा कचकावून धरलेला होता की नाही, आणि मोदी सरकारला इकडचं इकडे हलायला जागा ठेवलेली नव्हती, इंचभर इकडे नाही की इंचभर तिकडे नाही. तशी परिस्थिती आता नाही भारत अमेरिका संबंधांची. आणि त्याच्यामुळे सगळ्या लिंबूंना घाम फुटलाय, घाम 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 झालेला आहे की आता करायचं काय. या मोदी सरकारचं आणि ट्रम्पचं अजिबात पटत नाही. ट्रम्प यांना कसा सापत्न भावाने वागवतो हे दाखवून कसं देणार, काहीतरी तो मुद्दा पाहिजे. मग मुद्दे कुठून तरी उगाडायचे आणि तुमच्या समोर आणायचे. परवाच मी एक व्हिडिओ बघितला, त्याचं टायटलच हे होतं, एक तर मायदेशी परता नाही तर तुम्हाला तुरुंगात टाकेल, म्हणून अमेरिकन सरकारनी भारतीय विद्यार्थ्यांना धमकी दिलेली आहे. म्हटलं माझ्या तर काय वाचनात नव्हतं, आता ह्या व्हिडिओवाल्याला म्हटलं कुठून मिळाली ही धमकी, म्हणून सगळा व्हिडिओ ऐकला तेव्हा लक्षात आलं की एक तर ते मोहम्मद कोण खलील ते प्रकरण झालं, आणि दुसरं प्रकरण झालं ते रंजनी श्रीवास्तव म्हणून एक विद्यार्थिनी आहे तिचं झालं. मोहम्मद खलीलचं काय झालं लक्षात घ्या की हा मूळचा तो काही अमेरिकन नाही, तो तिथे आला अमेरिकेमध्ये, मग त्याचं ग्रीन कार्ड झालं, म्हणजे त्याला कायम वास्तव्य करण्यासाठी तिथे परमिशन मिळाली. त्याच्यानंतर साहेबांनी काय करावं तर आपलं आपलं तुम्ही विद्यार्थी म्हणून आला तर विद्यार्थी जीवन जगा, तुम्ही शिकण्यासाठी आलात तिथे, ते न करता राजकारणामध्ये नाकं खुपसायची आणि पॅलेस्टाईनसाठी मोठे मोठे मोर्चे काढत होते. काय त्या वेळेला इतक्या त्याचे प्रसिद्धी सोशल मीडियावरती की आज या युनिव्हर्सिटीत मोर्चा, उद्या त्या युनिव्हर्सिटीत मोर्चा, इतकी मुलं सहभागी झाली, तितकी झाली, भाषणं केली, काय काय नुसता धूम धडाका चाललेला होता. हे सगळं कशासाठी तर इस्रायल सरकारवरती दडपण आणायचं. आणि दुसरं म्हणजे बायडेन सरकार जेव्हा इस्रायलशी बोलणी करायला बसायचं तेव्हा त्यांना सांगायचं, बघा सोशल मीडियामधून आमच्यावरती भयंकर दडपण आहे, अमेरिकन जनतेला हे सगळं मान्य नाही, तुम्ही हे सगळं गुंडाळा अमुक तमुक लवकरात लवकर हे युद्ध हे करा, त्यांच्या तुमच्या हमासवरती एवढे हल्ले करू नका म्हणून इस्रायलवरती हेच दडपण आणत होते. म्हणजे दाखवताना शस्त्रास्त्र दिली म्हणायचं आणि ती शस्त्रास्त्र वापरण्यावरती निर्बंध घालायचे, असं राजकारण सगळं चाललेलं होतं. आणि त्याच्यासाठी वापर म्हणून ह्या सगळ्या निदर्शनांचा चाललेला होता. खलील साहेब त्याच्यामध्ये मिळाले आणि इतरही बऱ्याच प्रकरणामध्ये मिळाले. तेव्हा खलील साहेबांवरती नोटीस आली. अमेरिकन सरकारने आता जाहीर केलेलं आहे, त्यांचं धोरण जाहीर केलेलं आहे की जे तात्पुरता व्हिसा घेऊन इथे आले म्हणजे विशिष्ट कारणासाठी आलेले, की तुम्ही बाबा नोकरीसाठी आलाय, तुम्ही काय तिथे प्रवासासाठी आलाय, फिरण्यासाठी पर्यटक म्हणून आलेला आहात, बिझनेस काहीतरी जमा करायचा, मला बाबा बिझनेसची कॉन्ट्रॅक्ट पाहिजेत म्हणून आलेले आहात, विद्यार्थी म्हणून आलेले आहात, या सगळ्या कॅटेगरीमध्ये तुम्ही जर का बसत असाल तर मग त्या कामाव्यतिरिक्त तुम्ही जर का तिथल्या सरकारवरती टीका करताना दिसला, त्यांच्या ध्येय धोरणांवरती टीका करताना दिसला तर तुम्हाला इथून हाकललं जाईल, असं धोरण आधीच जाहीर झालेलं होतं. ते जाहीर झालं आणि हे उघड आहे, तुम्ही ज्या कारणासाठी त्या देशामध्ये जाता त्या व्यतिरिक्त तुम्ही नाकं खुपसू नये, हीच परिस्थिती ही सर्वत्र लागू व्हायला पाहिजे. खरी भारतामध्ये सुद्धा जे येतात आणि आगाऊपणे बोलतात त्यांच्यावर सुद्धा असेच निर्बंध खरे म्हणजे लागले पाहिजे. तिथे ट्रम्प सरकारने धाडसाचा निर्णय घेतला, खलीलवरती त्याला <clears throat> देशात परत पाठवण्याचा निर्णय घेतला. त्याच्यावर एका कोर्टाने आता इंजंक्शन दिलेलं आहे. ठीक आहे, त्याचाही जो काय तो सोक्षमोक्ष लागायचा तो लागेल. रंजना श्रीवास्तव ही जी कन्या आहे ती 37 वर्षीय आहे. कोलंबिया युनिव्हर्सिटी, कोलंबिया हे फार वरच्या लेव्हलचं नाव आहे मित्रांनो, तुम्हाला कल्पना नाही की अमेरिकन जनजीवनामध्ये कोलंबियाचं स्थान जे आहे ते अतिशय उच्च समजलं जातं. इतक्या चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला शिक्षणासाठी तुमची सोय झाली, तुम्हाला ऍडमिशन मिळाली त्या देशाने, तिथे तुम्ही जाऊन पूर्ण वेळ मन लावून अभ्यास करायला पाहिजे. ही PhD ची स्टुडंट मुलगी, तिने काय काय करावं म्हणजे पैसे गोळा करायचे त्या पॅलेस्टीनी लोकांसाठी, मोर्चे काढायचे, घोषणा द्यायच्या, इथपर्यंतच मर्यादित नव्हतं. ती अनेक अशा गटांमध्ये सामील होऊन त्या अगदी हिरिरीने त्यांची ऍक्टिव्हिस्ट बनलेली होती, कार्यकर्ता बनलेली होती. आणि मग अशा ह्याच्यामध्ये ज्या वेळेला अमेरिकेचं पथक जे आहे ती कॅनडात जाऊन बसली होती. तिच्या घरी जेव्हा अमेरिकेचं पथक गेलं आणि त्यांनी ती सगळं बघितलं, ते सगळा तपास शोध घेतला. त्यावेळेला या मुलींनी एकच काम केलं, तिने निर्णय घेतला की अमेरिकन सरकारने आपल्याला परत जा सांगण्याच्या अगोदर मी स्वतःच परत जाते, म्हणजे तर काही प्रश्न येणार नाही, असं म्हणून तिने सेल्फ डिपोर्टेशन केलं. ती मायदेशी परत निघून आली. आता ही जी बातमी आहे, ही बातमी सांगण्यासाठी एक तर मायदेशी जा, नाहीतर तुरुंगात टाकतो, अमेरिकन सरकारची धमकी, असा हा व्हिडिओ या महाशयांनी बनवला आणि मला खरोखरच हसू आलं, खरोखर हसू आलं. म्हणजे खलील तो जो आहे तो ग्रीन कार्ड होल्डर, आता ह्या कन्याचं माहिती नाही, ती स्टुडंट व्हिसावर होती असं साधारणपणे दिसतंय तुम्हाला. मग असं असताना तुम्हाला ह्या पॅलेस्टाईनच्या उचापती तिथे करण्याचं काहीही कारण नाहीये खरं म्हणजे. तिथे बसून हे सगळं सोशल मीडियामध्ये काहीतरी लिहायचं अमेरिकन सरकारच्या विरोधामध्ये, ह्या गोष्टी तुम्ही टाळल्या पाहिजेत. हे करण्याची गरज नसते. तिथे तिथलं जे सरकार आहे त्या सरकारची अनुमती तुम्हाला मिळाली पाहिजे तिथे येण्यासाठी. आणि तुम्ही ते जे जनजीवन आहे तिथल्या 75% लोकांचे जे सूर आज 75% लोक ट्रम्प यांच्या कारभाराला पसंती देताना दिसतात, तेव्हा हे सगळं चुकीचं आणि तुम्हीच बरोबर अशा पद्धतीचं जे वर्तन आहे ते चुकीचं आहे. ते असो, त्या विद्यार्थ्यांचं जे काय व्हायचं ते होईल, त्यांची जी कर्म आहेत त्या कर्मानुसार त्यांना फळ मिळेल. पण उकळ्या कुणाला फुटल्यात लक्षात घ्या, उकळ्या फुटलेल्या आहेत त्या आमच्या लिंबूंना, आणि ते तुम्हाला उलट करून दाखवत आहेत. म्हणजे ज्यांना कोणाला अशा प्रकारे मायदेशी रवाना करणार अमेरिकन सरकार, त्यांची बाजू घ्यायची का, तर ह्यांना पॅलेस्टाईनचा लढा पुढे चालवायचा आहे. हा सगळा जो प्रकार आहे आणि ह्या सगळ्यामध्ये दोष परत कोणाचा, तो मोदी सरकारचा. कारण ट्रम्प आणि मोदीचं पटत नाही. नाही तर मोदीने जाऊन ट्रम्पला सांगायला पाहिजे की अरे आमचे विद्यार्थी कशाला काढता तुम्ही, तुम्ही त्यांना तिथे राहू द्या, म्हणून आपलं वजन मोदींनी खर्च करायला पाहिजे. जसं ते तो कोण कफील होता ना, आठवतंय तुम्हाला, त्या ऑस्ट्रेलियामध्ये डॉक्टर गेला होता तिकडे आणि त्यांनी तिकडे त्या डॉक्टरनी तिकडे जिहाद करायचं ठरवलं होतं, मग ते सगळे पकडले गेले आणि ऑस्ट्रेलियाने त्याला परत पाठवला, त्याचा नोकरीचा व्हिसा सगळा रद्द केला आणि तो इथे आला. आणि मग त्याला परत पाठवल्यानंतर मनमोहन सिंग सरकार इतकं व्यथित होतं की मनमोहन सिंग म्हणाले की रात्रभर मी झोपू शकलो नाही, मी रात्रभर झोपू शकलो नाही, कपिल परत आला. अरे बापरे, काय झालं? अरे पण तुझं वजन खर्च कर, तुला जर काय एवढी खात्री आहे की कपिल हा निर्दोष होता तर जा आणि ऑस्ट्रेलियन सरकारला सांग की बाबा ह्या माणसाला अशा प्रकारे दंडित करू नका म्हणून, त्याचा काही दोष नाहीये, त्याला डॉक्टर म्हणून तिथे काम करू द्या. ते तर काय होण्यासारखं नव्हतं, कारण त्याच्या विरोधामध्ये ऑस्ट्रेलियन सरकारकडे हे भरभक्कम पुरावे होते. तेव्हा मनमोहन सिंग सरकारने काय केलं होतं हो, त्यांनी कुठलं वजन स्वतःच खर्ची केलं, त्यांना फक्त तडफड त्यांची घालमेल झाली जीवाची की कपिलला परत पाठवला. तसं मोदींनी म्हणायला पाहिजे की अरे अरे अरे, त्या रंजनाला आमच्या परत यावं लागलं का, तर ट्रम्प सरकारचं धोरण चुकीचं झालं, ही मुलगी पॅलेस्टाईनसाठी लढत होती आणि तिला अशा प्रकारे मागे पाठवलं वगैरे वगैरे, असं मोदींनी अश्रू ढाळायला पाहिजे. लिंबू, मग त्यांनी अश्रू ढाळले तर मग लिंबू टाळ्या वाजवतील, अरे वा मोदी सुधारला, वाजवतील की नाही माहिती नाही. तू उलट्या बाजूनी सांगतील की बघा स्वतःच धोरण फिरवलं, मोदी सरकार राजीनामा द्या म्हणून. असं हे अशा पद्धतीच्या फसव्या घोषणा चालू आहेत आणि दिशाभूल चालू आहे. म्हणजे एकंदरीत भारतीय मध्यम वर्गामध्ये एक अशी लहर आलेली आहे की आपल्या मुलांनी तिकडे अमेरिकेमध्ये त्याला प्रवेश मिळावा, प्रवेश मिळाल्यानंतर तिथे नोकरी मिळावी, अशा एका उद्देशाने अनेक भारतीय आई वडील आपल्या मुलांना तिकडे पाठवत असतात. तिथे आजच्या घडीला अनेक अशा विद्यार्थ्यांवरती हल्ले झालेले आहेत, जीवघेणे हल्ले झालेले आहेत. ही सगळी दुःख पचवून सुद्धा माणसं उभी राहत आहेत, त्यातले धोके जे आहेत ते स्वीकारून पुढे जाण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांच्या उत्साहावरती पाणी घालायचं आणि हाच सगळा वर्ग मोदींच्या मागे ठामपणे उभा आहे हे कुठेतरी डाचतंय. आणि म्हणून मग त्यांची त्रेधा तिरपीट कशी होईल, त्यांची दिशाभूल कशी होईल, ह्याच्यासाठी हे असे व्हिडिओ बनवायचे. ट्रम्प सरकारचं जे धोरण आहे, तुम्ही जर का त्या सरकारवरती अश्लाघ्य टीका करणार असाल, आणि कुठलंही कारण नाही, पॅलेस्टाईनला रडण्यासारखं काही नव्हतं, ते गाझापट्टी, पॅलेस्टाईन म्हणजे गाझापट्टी मधल्या लोकांनी 7 ऑक्टोबरला जे काही हत्याकांड झालं त्याच्यानंतर रस्त्यावर नाचायला कोण आलं होतं मला सांग? गाझाच्या रस्त्यावरती कोण नाचत होतं? सर्वसामान्य जनता नाचत होती ना. त्यांना हमास नको आहे, आता त्यांचे मोठे हाल झालेत म्हणून हे सांगतात. तर ते काय वर्णन, गाझा तुम्ही जर का बघाल ना, तुम्ही व्हिडिओ काढा त्यांचे मार्केट प्लेसचे व्हिडिओ बघाल तुम्ही, भरपूर माल भरलेला आहे, सगळी दुकानं भरलेली आहेत, कसल्याही वस्तूचा तुटवडा वगैरे काही नाहीये. एक आहे आता पिण्याच्या पाण्याचा तुटवडा कदाचित होऊ शकेल, कारण इस्रायलनी डिसॅलिनेशन जो त्यांचा प्लांट वगैरे होता तो सगळा आता बंद झालेला आहे. ती गोष्ट आता आपल्याला मान्य करता येईल, पण तरी सुद्धा हीच मंडळी होती की जी इस्रायलच्या बायका पोरांशी इतका अमानुष वर्तन केलं तेव्हा नाचायला बाहेर पडलेले होते, नाचायला बाहेर पडले. तेव्हा ते सुद्धा जे मूळ कृत्य करतात त्यांच्या इतकेच दोषी आहेत, लक्षात घ्या. जे हा आनंद व्यक्त करत होते ना त्यांना सुद्धा तेच करायचं होतं, फक्त त्यांना संधी मिळाली नव्हती. ज्याला संधी मिळाली त्याच्या मागे ते उभे राहिलेले होते. त्या अशा लोकांना कोणी माफ करत नसतं. आणि मग त्यांची बाजू तुम्ही दुसऱ्या कुठल्या देशात जाऊन घ्यायची ह्याच्यासारखा विनोद नसतो मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. एक लक्षात घ्या, तुम्ही जर का व्हिडिओला लाईक केलं किंवा त्या लिंक शेअर केल्या तर जो त्यांचा जो अल्गोरिदम आहे आणि ज्याच्यामुळे ते या चॅनेलला पुढे जाऊ देत नाहीत, तो अल्गोरिदम त्याचा पराभव करण्याचं सगळं शस्त्र तुमच्या हातामध्ये आहे, माझ्या हातामध्ये नाही. माझ्या हातामध्ये व्हिडिओ चांगला करणं ही गोष्ट आहे, ती मी कसोशीने करण्याचा प्रयत्न करते. तुम्ही देखील सहकार्य करा आणि या चॅनेलला सबस्क्राईब सुद्धा करा. नमस्कार.